हे इथल्या मंदिराचं दाखवते तुम्हाला. आकाशाला भिडलंय का नाही शिखर? आकाशाला दर हे झालं, शिवल्यासारखं झालंय. तुकाराम महाराजाचं आहे बरं काही पण. तुकाराम महाराजा, माझ्या इडापिडा दूर कर. विठ्ठल रुक्माईचा मूर्ती, विठ्ठल आणि रुक्मिणी. छान आहे का नाही? मस्त.
पर यहाँ ओरिजिनल है.
हाँ, वहाँ भी ओरिजिनल ही है. खंडवा में भी इनका निवास था. खंडवा गजानन महाराज दादा धोनी वाले.
हे झाड किती वर्षाचं पूर्वीचं झाड आहे. ते जेव्हा वैकुंठाला तुकाराम महाराज गेले गरुडावर बसून, जसं काही बघा, त्या टायमापासून हे वडाचं झाड आहे. त्या टायमाला, ज्या टायमाला जे गेले तुकाराम महाराज या गरुडावर बसून, तर तेव्हापासूनच हे झाड ना त्याच दिवशी त्याच टायमाला हलते असं म्हणतात. माहीत नाही ते कधी झालेलं आहे ते काय नाही. किती वर्षाचं झाड असेल बहुतेक तुम्ही अंदाज लावू शकता. जेवढं आहे तेवढंच झाड आहे. वय वाढत चाललं पण झाड तेवढंच आहे. झाडाला झीज नाही, कूज नाही, एकदम टवटवीत छान मस्त झाड आहे. तर कसं वाटला विलॉग? एकदम छान मस्त आहे. काही सगळं देवस्थानच आहे, दाखवायला एक दिवस पुरणार नाही इतकं. ते झाड कसं वाटलं तुम्हाला ते सांगा मला पहिलं. ते किती वर्षाचं झाड वाटते ते नक्की सांगा. फार पारंब्या त्याचे हे झालेले इथं, पण टवटवीत दिसते ते झाड एकदम. बघा, असं जुनं झालेलं दिसत नाही एकदम असं. किती काळाचं आहे झाड ते. हा कोणत्या काळात तुकाराम महाराज होते तेव्हाच नाही का? गोल.
झाड तस का आता जणू काय नवीनच झाड आहे असं झालंय ते झाडाला, इतकं झाड.
झाड मधून बांधकाम केलं.
पवित्र ते अन्न हरीचे चिंतनी भोजन, एर वेड्या पोट भरी च्या मुसकाचे परी. जेवूनिया तोची झाला हरिचंतनी केला काला. तुका म्हणे चवी आहेत जे का मिश्रित विठ्ठले. इथं काय लिहिलेलं आहे? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुण दोष अंग येत. आकाश मंडप पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करू. कथा कमंडलू देहुपचारा जाणवितो वारा अवसरू. हरिकथा भोजन परवडी विस्तार करोनी प्रकार सेवू रुची. तुका म्हणे होय मनाशी स्वैवार आपुलची वाद आपणासी. बघा किती छान लिहिलंय. जसं की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. हे खूप छान सुंदर महत्त्वाचे टिप्स दिलेले आहेत इथं. एकदम मनोभावे वाचन करावे असं बघण्यासारखं एकदम लौकिक छान इतकं रूप हे छान आहे. इतकी मस्त छान माहिती इथं बघत बसा वाटतं. इथं छान हवेशीर वातावरण बघावंसं वाटतं किती पण. बघितलं का कशा मूर्त्या घडवून ठेवलेल्या आहेत तिथं. ते बघा कसं बनवण्याची हे आहे. तुकाराम महाराजांनी वरतून आशीर्वाद दिला बघा ते, नाही का. तुकाराम महाराज ग्रंथ देते वेळेस आहे वाटतं हे, मला बी तेवढं काय माहीत नाही. मी तेने सुखे म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येर वित्त धन ते मज मृतिके समान. कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस. श्री संत तुकाराम महाराज की जय. बघा ते पराविया नारी रखुमाई समान. पर स्त्रीला सन्मान द्यायचे ते तुकाराम महाराज, सन्मान द्यायचे, आदराने वागवायचे. व काय ते
पहले 12 महीने में भंडारा होता तो 7 दिन सप्ताह बैठता था.
साप नाग तुकाराम महाराजाच्या जवळ राहायचे तेव्हा त्या काळात.
दहीहंडी फोड़ती थी उस दिन आते थे
त्यांना काही सुद्धा धक्का लागत नव्हता असं म्हणतात ते. किती अडीअडचणी डोंगरात जंगलात कुठंही राहत होते ते. तरी झालं माझा व्हिडिओ बनवून. आ कुठं ह्याच्यातच काढणार मग लांब. हे दत्तात्रेयाचं मंदिर आहे वाटतं. जय गणेश गणपती. गणपती तर नाही पण कृष्णाचं दिसते बाबा, कृष्णाचंच मंदिर दिसते मला इथं. वाजवितो पावा कृष्ण मुरारी. जय बाबा. छोटे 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 मंदिर आहेत छान छान इथं. किती छान बांधली बिल्डिंग, मस्त आहे ना. आजूबाजूला परिसर. त्या यात्रेच्या वेळी तुकाराम महाराजाच्या बीजीच्या वेळेस इथं राहायला खूप मैदान पटंगण छान बांधकाम करून ठेवलेलं आहे. इथं झोपायची व्यवस्था, राहायची, ज्यांना लांबचा प्रवास आहे ते राहू शकतात इथं. असं केलेलं आहे इथं. तुकाराम महाराजाच्या बीजेच्या टायमाला खूप गर्दी असते म्हणून. कशाला 2 मिनटं.
मी म्हणायची बरं का तिला, जर तिला माया लावून
दमल्यागत झाले आता, थोडासा आराम करते, बसले इथे मी.
होय. ए बाई, आमचा काय कॅमेरा
नाही हो.
आपला कशाला काढते? बाई म्हणते की मोठ्या मोबाईल मध्ये पण आता बोलत.